कोण आहे जो तुला सारखा सारखा फोन करत आहे? शिवम, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की जेव्हा तू माझ्यासोबत असतोस तेव्हा तुला कोणाचाही फोन येता कामा नये. मी तो फोन उचलणारच होतो तेव्हा प्रियाचे ते शब्द ऐकले आणि पुढच्या क्षणी मोबाईल तिथे सायलेंट करून ठेवला होता. ती हातामध्ये कॉफी मग घेऊन माझ्याजवळच येऊन सोफ्यावर बसली होती आणि मी तिच्या खांद्यावर हात ठेवून बसलो आणि तिच्या चेहऱ्याच्या जवळ माझा चेहरा नेत बोलू लागलो, डार्लिंग, नाराज का होतेस? अरे मी तर फक्त असंच फोन कट करत होतो. तुला माहीत तर आहे, जेव्हा तू माझ्याजवळ असतेस तेव्हा मी पूर्ण जग विसरून जातो. इतकं ऐकून प्रिया देखील खांदे उचकवून हसली होती. जणू काय तिला स्वतःवर खूपच अभिमान वाटत होता. परंतु कॉफीचा एक घोट प्यायल्यानंतर बोलू लागला, हो, पूर्ण जगाला माझ्यासाठी दुर्लक्षित करू शकतोस, फक्त त्या मांजरीला सोडून. कधीतरी माझ्यासाठी त्या रिंकू नावाच्या मांजरीला तुझ्या आयुष्यातून हकलवून लाव, तेव्हाच मी मान्य करेन की तू माझ्यावर खरं प्रेम करतोस. हे सगळं प्रिया बोलून तर गेली होती, तर पुढच्या क्षणी शिवमच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. प्रियाला पाहत बोलू लागला, अगं तुला तर सगळी हकीकत माहीत आहे, तरी देखील या अशा गोष्टी करतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो, त्यामुळेच तर तुझ्यासोबत लग्न देखील केलं आहे आणि तुला या फ्लॅटमध्ये देखील ठेवत आहे. जास्त वेळ तुझ्यासोबतच घालवतो, परंतु आता माझ्या आईवडिलांकडे देखील बघ. जर मी त्यांचं बोलणं ऐकलं नाही तर माझा किती अपमान होईल, माझी किती बेइज्जती होईल. तुला माहीत तर आहे की माझ्या आयुष्यात पहिले माझे आईवडील आहेत, त्यांचा आदेश आहे आणि त्यानंतरच मी आहे आणि माझ्यानंतर तू आहेस. शिवम हे सगळं जेव्हा प्रियाला म्हणाला तेव्हा ती गप्प बसली होती. परंतु हे असं पहिल्यांदाच घडलं नव्हतं जे ती हे सगळं बोलली होती. माझं आणि प्रियाचं लग्न होऊन 2 महिने झाले होते आणि त्या 2 महिन्यात ती फक्त एवढंच बोलत होती की मला तुमच्याकडून काहीच नको, फक्त माझी तुमच्याकडून एकच इच्छा अपेक्षा आहे की तुम्ही त्या रिंकूला घटस्फोट द्या. मी तुमच्या आयुष्यात माझ्याशिवाय इतर कोणतीही स्त्री सहन करू शकत नाही. आणि मी तिला हेच वचन दिलं होतं की हो, एक दिवस तो देखील येईल जेव्हा मी तिला सोडून देईन. परंतु जेव्हापर्यंत माझे आईवडील माझ्या डोक्यावर आहेत मी हे पाऊल चुकूनही उचलू शकत नाही, कारण की माझे आईवडील माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे होते. रात्रीचा जवळपास 1 वाजला होता जेव्हा मी प्रियाला सांगितलं की आता मला घरी जायला पाहिजे. ती माझ्या बाजूला झोपली होती. मला बोलू लागली की माझं मन करत नाही की मी तुला घरी पाठवावं. तिथे ती रिंकू तुझी वाट पाहत असेल, तुला तिच्या खोलीत घेऊन जाईल आणि तुझ्यासोबत प्रेमाने बोलेल. माझी अशी अजिबात इच्छा नाही की तू तिच्यासोबत एक क्षण देखील घालवावा, ते देखील एकांतात. मी प्रियाचं बोलणं ऐकलं तेव्हा प्रेमाने तिला पाहू लागलो, बोलू लागलो, अगं काळजी का करतेस? मी फक्त आणि फक्त तुझा आहे. तुझ्याशिवाय इतर कोणाबद्दल मी विचार देखील करू शकत नाही. तिची काय हिंमत आहे की ती माझ्यावर जाळ टाकण्याचा प्रयत्न करेल? परंतु तरी देखील प्रियाने माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी रिंकूच्या जवळही जाणार नाही. मी देखील तिला वचन दिलं आणि घरी परत आलो. रात्रीचे जवळपास 1:45 वाजले होते. मी सकाळीच घरी फोन करून सांगितलं होतं की आज मी घरी येईन. माझं घर शहरापासून जवळपास पाऊण तासाच्या अंतरावर होतं. घरी पोहोचलो तेव्हा पहिल्याच डोरबेलमध्ये दरवाजा उघडला गेला.
समोर मंद प्रकाशात रिंकू उभी होती. मला पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. बोलू लागली, तुम्ही आलात? तुमच्याशिवाय घर अगदी सुनसुन वाटत होतं. फक्त तीच होती जी माझ्यासाठी जागी होती. मी एक ओझरती नजर तिच्यावर टाकली आणि घराच्या आत आलो. नीटसं तिच्या हसण्याचं उत्तर देखील दिलं नाही. घरात एक नजर टाकली तेव्हा आई वडील कुठेच नव्हते. मी विचारू लागलो, आई बाबा कुठे आहेत? तेव्हा रिंकू बोलू लागली की खूप उशीर झाला आहे, ते लोक औषध घेऊन झोपून गेले. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि तिथून सरळ फ्रेश होण्यासाठी निघून गेलो. जेव्हा परत आलो तेव्हा गरमागरम बिर्याणी आणि खिरीचा वास येत होता. मी प्रियासोबत जेवून आलो होतो, परंतु तरीही माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं. त्या जेवणाच्या खमंग वासाने मी हॉलमध्ये आलो. समोरच टेबलवर रिंकूने जेवण वाढलं होतं. बोलू लागली, तुम्ही फ्रेश होऊन आलात? या, मी तुमच्यासाठी ताट वाढलं आहे. मी हैराण होतो की मी आधीच जेवून आलो होतो, तरी देखील जेवणाच्या त्या खमंग वासाने भूक लागली होती. प्रियाला स्वयंपाक करता येत नव्हता. ती माझ्यासाठी जेवण बाहेरूनच ऑर्डर करायची. बस न्यूडल्स, ऑमलेट्स किंवा ब्रेडच मला देत होती. परंतु तरी देखील मला तीच आवडायची, कारण की ती मला शोभत होती. माझ्याप्रमाणेच मॉडर्न होती, ना की रिंकूप्रमाणे गावातली आणि चूलमूल सांभाळणारी मुलगी. सध्या तरी ते जेवण पाहून मी जेवायला सुरुवात केली. तसं तर मी रिंकूसोबत जास्त काही बोलत नव्हतो, परंतु जेवणावर कसला राग. मी जितका वेळ जेवत राहिलो तितका वेळ ती मला दूर बसून पाहत होती आणि गालातल्या गालात हसत होती. तिला असं हसताना पाहून मी विचारू लागलो, काय झालं, मला पाहून का हसतेस? बोलू लागली, काही नाही, इतक्या दिवसांनंतर तुम्हाला माझ्यासमोर पाहून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं आहे. मी तिच्या त्या बोलण्यावर काहीच उत्तर दिलं नाही. बस जेवण जेवत राहिलो. मी भुकेपेक्षा जास्त जेवण आणि खीर ताटात काढून घेतलं होतं. थोडंसं खाऊन मी ते अर्ध जेवण ताटातच ठेवलं. जेव्हा मी जेवून उठलो आणि खोलीत जाऊ लागलो तेव्हा मी पाहिलं रिंकू त्याच माझ्या खुर्चीवर बसून ते पाणी पित होती जे मी उष्ट केलं होतं. पाणी प्यायल्यानंतर तिने माझंच उष्ट जेवण जेवायला सुरुवात केली. कितीतरी वेळ मी तिला उभा राहून पाहतच राहिलो आणि मग मान झटकून खोलीत आलो. माझा 3 वर्षाचा मुलगा खोलीमध्ये झोपला होता. त्याला पाहून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. सुरुवातीला तर माझा मुलगा देखील मला खूप आवडायचा, परंतु जेव्हापासून प्रिया माझ्या आयुष्यात आली होती माझं आयुष्य फक्त आणि फक्त प्रियाचं झालं होतं. रिंकू आणि रिंकूसोबत असलेल्या सगळ्या गोष्टींसोबत माझा फक्त जगाला दाखवण्यासाठी नातं होतं आणि केवळ या भीतीने की माझे आईवडील माझ्यावर नाराज होत नाहीत. मी माझ्या मुलाच्या कपाळावर माझे ओठ ठेवले आणि मग त्याच्या एका बाजूला जाऊन झोपलो. जेव्हापर्यंत रिंकू खोलीत आली मी जागाच होतो, परंतु डोळे बंद करून होतो. ती मुलाच्या दुसऱ्या बाजूला जाऊन झोपली. मी मुलाच्या छातीवर हात ठेवला होता तेव्हा रिंकूने देखील तिचा हात माझ्या हातावर ठेवला आणि मग लगेचच मला प्रियाचे शब्द आठवले. मी लगेचच माझा हात तिथून बाजूला केला आणि दुसरीकडे तोंड करून झोपून गेलो. माझे आईवडील मला सकाळी घरात पाहून खूप खुश होते. प्रश्न विचारू लागले की यावेळेला तू पूर्ण 1.5 महिन्यानंतर आला आहेस आणि आता लगेच चाललास देखील. मी म्हणालो, हो आई, काम देखील खूप असतं, फक्त तुम्हा लोकांना भेटायचं होतं त्यामुळेच आलो.
मी माझ्या खिशातून 50,000 रुपये काढून माझ्या आईवडिलांच्या हातात ठेवले की यातून तुमचा घरखर्च भागवत राहा. नाश्ता केल्यानंतर काही तासानंतर मला पुन्हा शहरात जायचं होतं. मी वचन दिलं होतं की मी आजचं लंच प्रियासोबतच करेन. माझे आईवडील मला तिथेच थांबायला बोलत राहिले, परंतु मी त्यांना काही ना काही बहाणा सांगून तिथून निघून आलो होतो आणि सरळ माझ्या प्रियाजवळ आलो होतो. मला समजत होतं की रिंकूच्या नजरेमध्ये किती आशा होती की मी जाण्यापूर्वी तिला भेटून जाईन, माझ्या मुलाला प्रेम देऊन जाईन, मुलाचे लाड करून जाईन. परंतु मी असं काहीच केलं नव्हतं. घरी आलो तेव्हा प्रिया मला भेटल्यानंतर पुन्हा एकदा हेच बोलत होती, सांग तू रिंकूसोबत जास्त बोलला तर नाहीस ना? तिच्यासोबत अगदी मोकळा तर झाला नाहीस ना? तिला कोणता ग्रीन सिग्नल तर दिला नाहीस ना? आणि मी तिला हे सांगत होतो, अरे नाही बाबा, असं काहीच नाही, उगाचच तू संशय घेतेस. काही वेळातच पुन्हा तोच प्रश्न होता की तू कधी तिला घटस्फोट देणार आहेस? आता मी तिला काय सांगणार होतो की ती माझ्या आईवडिलांची पसंत होती, माझ्या आईच्या बहिणीची मुलगी होती, ती अनाथ होती, तिचे आईवडील तर कधीच या जगातून निघून गेले होते आणि माझ्या आईने तिला अगदी तिच्या मुलीप्रमाणे सांभाळलं होतं. सुरुवातीला तर मला देखील रिंकू खूप आवडत होती, माझं तिच्यावर प्रेम होतं, ती चांगली होती, परंतु जरा खेडेगावातल्या मुलींप्रमाणे होती. त्यामुळेच माझ्या मित्रांसोबत तिची ओळख करून देताना मला लाज वाटायची. सध्या तरी जेव्हापासून माझ्या आयुष्यात प्रिया आली होती तेव्हापासूनच मी खुश राहू लागलो होतो. अगदी माझ्या इच्छेप्रमाणेच मुलगी होती, परंतु मी एकाच वेळेला एकाच बायकोवर प्रेम करू शकत होतो आणि ती आता माझ्या आयुष्यात येणारी प्रिया होती, जिला मी माझ्या मनाच्या अगदी जवळ केलं होतं. वेळ असाच हळूहळू निघून चालला होता आणि माझ्या आईवडिलांचा देखील मृत्यू झाला. रात्री 2 वाजता मला रिंकूचा फोन आला. मी तिचा कॉल उचलून अगदीच रागाने म्हणालो होतो, काय प्रॉब्लेम आहे तुला? अर्ध्या रात्री देखील मला आराम करू देत नाहीस, झोप आले मला खूप. परंतु दुसऱ्या क्षणी तिच्या सुस्कारांचा आवाज आणि घरातून रडण्याचा आवाज ऐकून मी घाबरून गेलो. विचारू लागलो, काय झालं, तू रडतेस का? सर्व ठीक तर आहे ना? रडत रडत रिंकूने मला जे सांगितलं यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. मी लगेचच तिथून धावत निघालो. प्रिया मला विचारू लागली आणि मी तिला हे देखील सांगू शकलो नाही की माझ्या आईवडिलांचं निधन झालं आहे. पूर्ण घरामध्ये रडारड चालू होती. माझे आईवडील कफनमध्ये गुंडाळलेले होते आणि मी अगदी ढसाढसा रडत होतो. मी तर त्यांची शेवटच्या क्षणी सेवा देखील करू शकलो नाही, काळजी देखील घेऊ शकलो नाही, त्यांना भेटू देखील शकलो नाही. त्यांना अचानक असं काय झालं होतं? रिंकू दूर बसून अगदी ढसाढसा रडत होती. तिचं तर माझ्या आईवडिलांवर खूप प्रेम होतं. बोलायची की जर मी त्यांचा मृतदेह पाहिला तर माझा जीवच निघून जाईल. दूर बसून जोरजोरात रडत होती. माझे आईवडील दोघेही एका जवळच्या नातेवाईकाकडे एका कार्यक्रमासाठी गेले होते. परत येताना ज्या टॅक्सीमधून ते परत येत होते त्या टॅक्सीचा अपघात झाला आणि माझे आईवडील दोघेही जागेवरच मृत्युमुखी पडले. माझ्या हातून मी माझ्या आईवडिलांवर अंत्यसंस्कार केले. रिंकू आता त्या घरामध्ये पूर्णपणे एकटी राहिली होती. जेव्हापर्यंत तिथे पाहुणे येत राहिले मी तिथेच राहत होतो. परंतु जेव्हा पाहुणे यायचे बंद झाले तेव्हा प्रियाचा देखील फोन येऊ लागला की मी इथे एकटी आहे, मला भेटायला ये किंवा मला तिकडे घेऊन जा.
आता तर लोकांना समजायला पाहिजे की तुला दोन दोन बायका आहेत. मी एका विचित्र कोंडीत अडकलो होतो. पुन्हा परत प्रियाकडे आलो तेव्हा ती माझ्यासोबत थोडीफार बोलली आणि मग एक रिपोर्ट माझ्यासमोर ठेवला, ज्यामध्ये लिहिलं होतं की ती माझ्या बाळाची आई होणार आहे. ते पाहून माझ्या चेहऱ्यावर आनंद उमटला होता. मला समजत नव्हतं की मी आनंद व्यक्त करावा की दुःखी राहावं, कारण की एकीकडे माझे आईवडील मला कायमस्वरूपी सोडून निघून गेले, तर दुसरीकडे मला प्रियाने इतकी मोठी आनंदाची बातमी दिली होती. काही दिवस गेले होते मला इथे राहून, तेव्हा मला रिंकूची देखील काळजी वाटू लागली, कारण की त्या घरामध्ये ती एकटी राहत होती. प्रियाला तर सवय होती घरामध्ये एकटं राहण्याची, तर रिंकू मात्र नेहमीच माझ्या आईवडिलांसोबत राहिली होती. सारखं सारखं मला फोन करून सांगायची की तुम्ही काही दिवस सुट्टी घेऊन इथे का येत नाही, मला रात्री भीती वाटते, चोर दरोडेखोर देखील इकडे खूप आहेत आणि तशा चोरीच्या घटना देखील खूप होत आहेत. शेवटी मी तुमचं काय नुकसान केलं आहे, तुम्हाला माझा एवढा राग का आहे? यावेळेला मला तुमची गरज आहे. तिचं ते बोलणं ऐकून मी जसं तसं प्रियासोबत खोटं बोललो आणि पुन्हा परत गावी आलो. परंतु तिने मला या अटीवर गावी पाठवलं होतं की आता तर तुझ्या आईवडिलांचा देखील मृत्यू झाला आहे, कदाचित त्यांचं आयुष्य इतकंच होतं, परंतु आता तुला तुझ्या आणि माझ्याबद्दल देखील विचार करायला पाहिजे. त्यामुळे चांगलं हेच आहे की तू जाऊन रिंकूला घटस्फोट दे, महिन्याचा खर्च तिला पाठवत जा, मग तिला जिथे कुठे राहायचं असेल तिथे तिला राहू देत. आता हे बघ, मी तुझ्या मुलाची आई होणार आहे, तुला तर इतकं माझ्यासाठी करावंच लागेल. मी माझ्या बायकोचं बोलणं ऐकलं तेव्हा मला रिंकूबद्दल काही वाईट वाटलं नव्हतं, त्यामुळेच तिला घटस्फोट द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. मी रिंकूकडे तर निघून आलो. परत आलो तेव्हा ती खरंच खूपच घाबरलेली दिसत होती. घरामध्ये एकटी राहून तिची तब्येत देखील खूप खराब झाली होती. मला बोलू लागली, बस या वेळेला मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, तुम्ही इथेच माझ्यासोबत राहणार. जी काही नोकरी आहे, जे काही काम आहे ते तुम्ही शहरात जाऊन खूप केलं. एकतर मला शहरात घेऊन जा किंवा इथेच राहून काहीतरी काम करा. मी सुकी भाकरी खाऊन जगेन, परंतु आता अजून तुमच्यापासून लांब राहू शकत नाही. हे ऐकून मी एक नजर रिंकूला पाहिलं होतं. मग बोलू लागलो, तू तर सुकी भाकरी खाऊन जगू शकतेस, हे तर अगदी उघड आहे की तू सुरुवातीपासूनच असंच जगत आली आहेस, परंतु मी असं जगू शकत नाही. माझ्या त्या बोलण्यावर ती गप्प बसली होती. बोलू लागली की ठीक आहे, मग मला आणि गुड्डूला तुमच्यासोबत घेऊन चला. तिच्या या अशा बिंदास बोलण्यावर मी अगदी हैराण होतो. शेवटी तिच्यामध्ये इतकी हिंमत कशी काय आली होती? असो, सध्या तरी मी तिथे एका उद्देशाने आलो होतो. विचार करत होतो की या घराच्या बाहेर काढल्यानंतर रिंकूचं काय होईल. माझा मुलगा, त्याच्याबद्दल देखील मला इतकं काही खास प्रेम नव्हतं, परंतु रक्त तर माझंच आहे ना. आणि रिंकूच्या आईवडिलांचा देखील मृत्यू झाला होता. तिचं तर या जगामध्ये कोणीच नाही. जर मी तिला या घरातून देखील बाहेर काढलं तर ही बिचारी एकटीच राहील.
त्यामुळेच मी काही विचार केला आणि मग या निर्णयावर पोहोचलो की मी असं करेन, हे घर रिंकूच्या नावावर करेन आणि महिन्याचा खर्च तिला देत जाईन. अशा प्रकारे हिचं इथं आरामात भागेल आणि मी पुन्हा येथे गावामध्ये कधीच फिरकणार नाही. मी अशा काही गोष्टींचा विचार केला होता. आज पावसाचा दिवस होता. वातावरण खूप चांगलं होतं. रिंकू किचनमध्ये गेली आणि गरमागरम चहा आणि भजी बनवली आणि सोबतच टोमॅटोची चटणी तिच्या स्वतःच्या हाताने बनवून सगळं काही माझ्यासमोर ठेवलं. बोलू लागली, तुमच्या आवडीचे पकोडे देखील तयार करून ठेवले आहेत, ते देखील तळून आणते. मला तिला काहीतरी सांगायचं होतं, परंतु तिच्या प्रेमासमोर मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. माहीत नाही अशी काहीतरी गोष्ट होती जी मला हे सर्व करण्यापासून अडवत होती. काही वेळाने ती पकोडे तळून घेऊन आली, माझ्यासमोर प्लेटमध्ये सजवून देत होती. तर मी बोलू लागलो, रिंकू, मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. ती प्लेट सजवत बोलू लागली, हां, सोबत बसून चहा पिऊ, भजी खाऊ आणि मग तेव्हा सांगा काय सांगायचं आहे ते. सोबतच तिने तिच्या मुलाला देखील तिच्या मांडीवर बसवलं आणि थोडी थोडीशी भजी मुलाला भरवू लागली. ती हसत होती, खुश होती. परंतु जेव्हा मी म्हणालो की मला तुला घटस्फोट द्यायचा आहे, तेव्हा दुसऱ्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं होतं. ती पूर्णपणे गंभीर झाली होती. तिचा हात तिथेच थांबला होता, परंतु काहीच म्हणाली नाही. मी तिच्यासमोर खुर्चीवर बसलो होतो. मला वाटलं की ती किंचाळेल, रडेल, ओरडेल, परंतु ती एकदम गप्प होती. बोलू लागली, का तुम्हाला मला घटस्फोट का द्यायचा आहे? मी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागलो, बस, मी अजून तुझ्यासोबत राहू शकत नाही, जगू शकत नाही. तू माझी कधीच आयडियल नव्हतीस. मी ज्या मुलीला पसंत करत होतो मी तिच्यासोबत लग्न केलं आहे आणि ती देखील मला लवकरच एका मुलाचा बाप बनवणार आहे. ती माझ्यासारखी आहे आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की ती माझं प्रेम आहे. ती शांतपणे माझ्या तोंडून तिच्या सवतीचं कौतुक ऐकत राहिली, परंतु मग हसली. दोन अश्रू तिच्या डोळ्यातून गालांवर आले होते. बोलू लागली, ठीक आहे, तुम्हाला अधिकार आहे की तुम्ही तुमच्या पसंतीने लग्न करा, परंतु या सगळ्यांमध्ये माझा काय दोष होता? मी तर संपूर्ण आयुष्य तुमच्या नावावर घालवणार होते, तुमच्यासोबत राहू इच्छित होते. शेवटी दुरावा मी सहन केला आहे. रात्र रात्रभर जागून कितीतरी स्वप्न मी विणली आहेत. परंतु ठीक आहे, काही हरकत नाही. ठीक आहे, जर तुम्हाला मला सोडायचं असेल तर नक्की सोडा, परंतु माझी एक अट आहे. बोलू लागली, पुढचा एक महिना तुम्हाला माझ्यासोबत राहावं लागेल, माझ्यासोबत अगदी त्याच प्रकारे वागावं लागेल जो माझा अधिकार आहे. तुम्ही मला वचन दिलं होतं. मला माहीत होतं की ती कोणत्या वेळेबद्दल बोलत आहे. तीच वेळ जेव्हा आमचं लग्न झालं होतं आणि मी तिला माझ्या मिठीत घेऊन खोलीत आलो होतो. तिच्यासोबत खूप जास्त प्रेमाने बोलल्यानंतर तिला वचनं दिली होती की मी आयुष्यभर तुला असंच तळहाताच्या फोडाप्रमाणे जपेन, तिला प्रत्येक सुख देईन, प्रत्येक आनंद देईन. असो, पण ती आता माझ्या आयुष्यातून जाणार होती आणि हा माझा प्रवास या गावात आणि रिंकूजवळ शेवटचा होता. त्यामुळेच मी तिची अट मान्य केली. मी प्रियाला मेसेज केला आणि कसंबसं तिला समजावलं की एक महिना मी इथेच राहीन, ही रिंकूची इच्छा आहे. प्रिया या गोष्टीवर खूप चिडली होती. बोलू लागली, ती जादूगिरी नाही, तुला तिच्या बोलण्यामध्ये अडकवेल, तुला माझ्यापासून हिरावून घेईल, तुला माझी अवस्था दिसत नाही का?
परंतु मी तिला हे सांगितलं होतं की तू काळजी करू नकोस, मी कोणी लहान मूल नाही. आधी देखील ही असतानाच मी तुला माझ्या आयुष्यात सामील केलं आहे. जर हीच माझी निवड असती तर मी तिच्यासोबतच खुश राहिलो असतो. सध्या तरी एक महिना मला तिच्यासोबत राहायचं होतं आणि अगदी तसंच वागायचं होतं जसं रिंकूने मला सांगितलं होतं. मी तिच्यासोबत हसत खेळत गप्पा मारू लागलो. तिच्यासोबत बसून जेवायचो. तिला माझ्या हाताने जेवण भरवायचो. ती माझ्याशी जे काही बोलायची तेव्हा हसायची, खळखळून हसायची. तेव्हा मी अगदी प्रेमाने तिच्या बोलण्याचं उत्तर द्यायचो. मुलाला देखील प्रेम देत होतो. त्याला उचलून घ्यायचो, त्याचे लाड करायचो, त्याला भरवायचो. तिचं म्हणणं होतं की माझ्या मुलाला आणि तिला फिरायला देखील घेऊन जावं. मी विचार केला होता की शहरातल्या एखाद्या पार्कमध्ये घेऊन जाईन, हॉटेलमध्ये घेऊन जाईन. परंतु रिंकू बोलू लागली की जसं आपण लग्नापूर्वी शेतात भेटत होतो, आताही तुम्ही मला तिथेच घेऊन चला. माझ्या मनामध्ये काहीतरी होऊ लागलं. मी पुन्हा एकदा त्या जुन्या शेतात जाऊन, जुन्या झाडांच्या जवळ जाऊन रिंकूसोबत वेळ घालवू लागलो. आम्ही जिथे जिथे जायचो तिथे ती मला प्रत्येक क्षण आठवून द्यायची की इथे आपण किती वेळ घालवला होतो, किती बोललो होतो, किती वचनं शपथा घेतल्या होत्या. मग हळूहळू मला स्वतःचीच लाज वाटू लागली. हे अगदी स्पष्ट आहे की ती माझी बायको होती. माझ्या मनामध्ये पुन्हा एकदा तिच्याबद्दल प्रेम जागृत होऊ लागलं. शेवटी मी कधीपर्यंत तिला स्वतःपासून दूर ठेवू शकत होतो? वेळ असाच निघून जात होता. मी हळूहळू पुन्हा एकदा रिंकूच्या जवळ जात होतो. तिच्यासोबत दुराव्याचं कारण फक्त आणि फक्त हे होतं की मी तिच्यापासून लांब राहत होतो. जर ती माझ्या जवळ असती, नेहमीच माझ्यासोबत असती, तर कदाचित मला तिच्याशिवाय इतर कोणाचाही विचार करण्याची गरज पडली नसती. परंतु मी शहरात राहत होतो आणि ती गावात राहत होती. त्यामुळेच आम्हा दोघांमध्ये दुरावा आला होता आणि प्रिया माझ्या जवळ आली होती. पापण्या मिटताच वेळ देखील निघून गेला होता आणि एक वेळ अशी देखील आली जेव्हा एक महिना पूर्ण झाला. परंतु विचार केला होता की शेवटी हे डिवोर्सचे पेपर तिला कधी देऊ? अंग थरथरत होतं, समजत नव्हतं की शेवटी काय करावं. मग प्रियाला खोटं सांगावं का की रिंकूला घटस्फोट दिला आहे? परंतु तरी देखील मी दोन दोन बायका आणि मुलांना कसं सांभाळू शकत होतो? एका विचित्र कोंडीत अडकलो होतो. त्या दिवशी मी शहरात काही कामानिमित्त आलो होतो आणि परत गावी आलो की तेव्हा मला माझ्या घरातून ओरडण्याचा आवाज ऐकू आला. समजत नव्हतं की नेमकं काय झालं आहे. घरी गेलो तेव्हा माझा मुलगा बसून रडत होता. मी मुलाला उचललं, तो मम्मा मम्मा असं बोलत रडत राहिला. मग जेव्हा मी आतमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा परिसरातील महिला माझ्या बायकोच्या आजूबाजूला हजर होत्या. तिचे डोळे बंद करत होत्या. बोलू लागली, रिंकूचा मृत्यू झाला आहे. माझ्यावर तर जणू काय पूर्ण आभाळच कोसळलं होतं. हे कसं शक्य होतं? हिला काय झालं होतं? मी ताबडतोब रिंकूला दवाखान्यात घेऊन गेलो. जिथे ही गोष्ट समजली की माझ्या बायकोला ब्रेन ट्यूमर होता आणि शेवटच्या स्टेजवर होता. डॉक्टरांचं म्हणणं होतं की तिच्यावर उपचार होऊ शकत होते. तिला सांगितलं देखील होतं की वेळेवर उपचार करा, तुम्ही ठीक होऊ शकता. परंतु माहीत नाही का ती तिच्या आयुष्यात इतकी कंटाळली होती की हसून हे सांगायची की माझ्या जगण्याचा काय फायदा, जेव्हा माझ्या आयुष्याची कोणाला गरजच नाही, मग मी जगून तरी काय करणार.
एक महिना आधीच डॉक्टरने रिंकूला सांगितलं होतं की ती जास्त वेळ जिवंत राहू शकत नाही. माहीत नाही तिचा जीव कधी निघून जाईल. हेच कारण होतं की जेव्हा तिने माझ्या तोंडून घटस्फोटाचं नाव ऐकलं तेव्हा तिने एक महिना तिच्यासोबत आनंदाने राहायला सांगितलं. माझा मुलगा मला हिरो समजत होता, माझ्यासोबत खूप अटॅच झाला होता. आणि बायकोवर अंत्यसंस्कार केल्यानंतर कितीतरी वेळ विचार करत राहिलो की हे मी काय केलं, सर्व काही माझ्या हातानेच उद्ध्वस्त करून टाकलं. रिंकू वाईट तर नक्कीच नव्हती, खूप चांगली होती, प्रेम करणारी होती. मी झिडकारल्यानंतर देखील माझ्यावर तितकंच प्रेम करत होती. घरी आलो तेव्हा सगळे रिपोर्ट, सगळे टेस्ट समोर आले. जेव्हा प्रियाला रिंकूच्या मृत्यूबद्दल समजलं तेव्हा ती देखील गप्प झाली होती. तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. कदाचित ती पहिली सवत होती जी तिच्या सवतीच्या मृत्यूवर डोळ्यातून अश्रू काढत होती. रडत बोलू लागली, मला भीती वाटत आहे की कुठेतरी रिंकूचे शिवाशाप आपलं आयुष्य उद्ध्वस्त तर करणार नाहीत ना? आपण तिच्यासोबत खूप वाईट केलं आहे. मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. जर हिचे शाप माझ्या होणाऱ्या मुलाला लागले किंवा तू माझ्यापासून वेगळा झालास तर? मी तिला मिठी मारली होती. बोलू लागली, नाही, रिंकू खूप चांगली आहे. हां, पण मला प्रश्न नक्कीच विचारला जाईल की मी माझ्या दोन्ही बायकांसोबत एकसारखाच का नाही वागलो, दोघांना समान अधिकार का नाही दिला. परंतु हो, इतकं नक्की माहीत आहे की ती शाप देणार नाही. भीतीपोटी का असेना प्रियाने माझ्या पहिल्या मुलाला स्वीकारलं होतं. मला वाटलं ज्या प्रकारे ती मॉडर्न आणि हट्टी आहे, माझ्या मुलासोबत देखील तिचं वागणं तसंच असेल. परंतु हे पाहून मी हैराण होतो की तिने रिंकूच्या मुलाला स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम दिलं होतं. त्याला अगदी त्याची आई होऊनच सांभाळलं होतं आणि अशा प्रकारे आमचं आयुष्य पुढे सरकू लागलं. आज देखील माझा मुलगा ज्या यशाच्या टप्प्यावर पोहोचला आहे तसं यश माझ्या इतर मुलांना अजिबात भेटलं नाही. तो अजूनही प्रियाला मम्मा अशीच हाक मारतो. आम्ही लोक खूप खुश आहोत, परंतु कुठे ना कुठे रिंकूच्या जाण्याचं दुःख मला आजही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.